बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदीसह परिसराला अवकाळी पावसाने पुन्हा एकदा झोडपून काढले. गुरुवारी सायंकाळी तब्बल अर्धा तास पाऊस झाला आणि या पावसामुळे दिवसभर उन्हाने हैराण झालेल्या लोकांना सायंकाळी गारवा मिळाला आणि उमदीसह परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाने हजेरी लावली आणि या पावसामुळे या ठिकाणी ठिकठिकाणी पाणी थांबल्याचे चित्र दिसून येत होते. हा पाऊस पिकांसाठी चांगला मानला जात असला तरी या ठिकाणी हा अवकाळी पाऊस असल्यामुळे काही पिकांना तो बाधक देखील ठरलेला आहे आणि त्यामुळे उमदीसह परिसरामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून उन्हाची तीव्रता वाढत गेल्यामुळे अंगाची लाही लाही होत होती. गुरुवारी सायंकाळी ढग दाटून आले आणि विजांच्या कडकडाटासह उमदी परिसरात पाऊस झाला आणि या पावसामुळे सायंकाळी मात्र हवेत गारवा निर्माण झालेला होता.